पुणे शहरातले खड्डे हे या महानगरपालिका प्रशासनाने बुजलेले नाहीत. आणि आता 2 दिवसापूर्वी पाहिलं असेल, आम्ही निवेदन दिल्यानंतर एक केविलवाणा प्रयत्न केला. इथं भला मोठा खड्डा होता, त्या खड्डा तो त्यांनी बुजवण्याचा प्रयत्न केला, पण तो खड्डा बुजवताना वापरलेलं डांबर, वापरलेली खडी कुठल्या देशातून आणली यांनी, ती खडी मी आता हे बघा हाताने उकरलेली आहे, हाताने.
वंचित बहुजन आघाडीच्या वतीने साहित्य परिषद चौकामध्ये आंदोलन करण्यात आलं. खड्ड्यामध्ये रस्ता की रस्त्यात खड्डे हा प्रश्न उपस्थित करून महानगरपालिकेच्या विरोधात हे आंदोलन करण्यात आलं. बघू शकतो आपण की हे रस्त्याच्या ठिकाणी त्यांनी रस्त्याचा निकृष्ट दर्जाचा कसा बनवलेला आहे हे दाखवताना हे कार्यकर्ते बघू आपण.
बाळासाहेब आंबेडकर आप संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर आप संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं.
नेते.
खड्डे न बुजवणाऱ्या अधिकाऱ्याचं करायचं काय? खड्डे न बुजवणाऱ्या महापालिका आयुक्ताचं करायचं काय? खड्डे न बुजवणाऱ्या महापालिका आयुक्ताचं करायचं काय? शहरातील प्रत्येक चौकामध्ये असलेला जीवघेण्या खड्ड्याचा सर्वे करा. जो रस्ता महानगरपालिकेमधून सुरुवात जिथून होते शेवटपर्यंत खड्डेमय रस्ता झालेला आहे. रस्त्यात खड्डा आहे का खड्ड्यात रस्ता आहे हेच आपल्याला दिसून येत नाही. मागील 3 दिवसापासून पुण्यामध्ये जे पावसाचं थैमान आहे, पाऊस या ठिकाणी येतोय, पावसाचं हे आसमानी संकट आहे आणि पुणे महानगरपालिकेच्या आयुक्ताने सुलतानी संकट पुणे शहरावर आणलेलं आहे. पुणे शहरातले खड्डे हे या महानगरपालिका प्रशासनाने बुजलेले नाहीत. आणि आता 2 दिवसापूर्वी पाहिलं असेल, आम्ही निवेदन दिल्यानंतर एक केविलवाणा प्रयत्न केला, इथं भला मोठा खड्डा होता, त्या खड्डा तो त्यांनी बुजवण्याचा प्रयत्न केला, पण तो खड्डा बुजवताना वापरलेलं डांबर, वापरलेली खडी कुठल्या देशातून आणली यांनी, ती खडी मी आता हे बघा हाताने उकरलेली आहे. हाताने जर टोपलीभर खडी त्या ठिकाणी निघत असेल तर एखादी गाडी जर गेली, एखाद्या त्या गाडीवाल्याला वाटतं खड्डा बुजलेला आहे, परंतु गाडी घेऊन जाताना त्या ठिकाणी अपघात होतो. असे कितीतरी अपघात पुणे शहरामध्ये झालेले आहेत.
आपला चहा सांची चहा. संपर्क 9130061066.
आता तुम्ही पाहिलं असेल, कोर्ट सिव्हिल आपल्या शिवाजीनगर कोर्टच्या बॅक साईडला पाणी तुंबलेलं आहे. मागील 10 दिवसापासून पाणी तुंबलेलं आहे. तुम्ही डेंग्यूचे पेशंट सांगताय, डेंग्यूचे पेशंट वाढवण्यासाठीची जबाबदारी आहे ती आयुक्त साहेबांनी घेतली काय, हा सवाल आमचा यांना आहे. पुणे शहरातील खड्डे जर तुम्ही आता आम्ही 3 दिवसाचा अवधी देतोय, 3 दिवसाच्या अल्टिमेटम मध्ये पुणे महानगरपालिकेचे खड्डे जर बुजले गेले नाहीत तर महानगरपालिकेच्या आयुक्तांना सुद्धा ही पुणेकर जनता या रस्त्यावर फिरू देणार नाही. सरकार ज्या पद्धतीने लाडकी बहीण योजना काढते त्याच पद्धतीने पुणे महानगरपालिकेच्या आयुक्त साहेबांनी लाडका कंत्राटदार योजना ही पहिले बंद करायला पाहिजे. स्मार्ट सिटीच्या नावाखाली तुम्ही जगप्रसिद्ध पुणे करू पाहताय. हा चौक जो आहे इथे साहित्य परिषद आहे. पुण्याला संतांचा वारसा आहे, या पुणे शहराला साहित्यिकांचा वारसा आहे. अशा पुणे शहराची खड्ड्याच्या अनुसार तुम्ही या ठिकाणी चाळण केलेली आहे, हे तुम्ही ताबडतोब बंद केलं पाहिजे, नाहीतर या ठिकाणचा पुणेकर आपल्याला या ठिकाणी फिरू देणार नाही, असा इशारा वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आम्ही देतोय.
प्रश्न सोडवण्याकरता तुम्ही याच्या अगोदर कोणाकडे निवेदन दिलेलं आहे का?
आम्ही वारंवार याच्या आधी सुद्धा निवेदन दिलेले आहेत आणि दुर्दैवाने तुम्हाला सांगतो, एक 6 दिवसापूर्वी अपघात झाल्यानंतर पुणे शहराच्या सीपी महोदयांनी सुद्धा एक स्वतः स्टेटमेंट दिलं, सुमोटो स्टेटमेंट दिलं की या ठिकाणचे पुणे शहरातले खड्डे जर बुजवले गेले नाहीत तर त्या त्या कंत्राटदारावरती आम्ही स्वतः गुन्हे दाखल करू. तर माझा आदरणीय सीपी साहेबांना सुद्धा ही विनंती असणार आहे की साहेब, तुम्ही सुमोटो जे स्टेटमेंट केलं त्या स्टेटमेंट प्रमाणे वागा आणि ज्या ज्या ठिकाणी खड्डे दिसतील, तुम्हाला जर खड्डे बघता आले नाहीत तर आमच्या वंचित बहुजन आघाडीच्या पुणे शहरातले सगळे पदाधिकारी कमीत कमी प्रातिनिधिक स्वरूपामध्ये 100 खड्ड्याचे फोटो लोकेशन सहित आम्ही त्यांना गिफ्ट देतो. किमान 100 लोकांवरती कारवाई झाली पाहिजे, असा आम्ही इशारा वजा सूचना त्यांना देतोय.
खड्डे बुजवा, खड्डे बुजवा, शहरातील खड्डे बुजवा, खड्डे बुजवा, खड्डे बुजवा, शहरातील खड्डे बुजवा. आयुक्त साहेब होश में आओ, होश में आओ, होश में आओ. अरे आयुक्त साहेब होश में आओ, होश में आओ, होश में आओ. महापालिका होश में आओ, होश में आओ, होश में आओ.